नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर माझं स्कूलसाठी आवरून झालेलं आहे आणि आद्या आंघोळ करते, त्यासाठी पण ती रडतेच आता सध्या.
अगं अंग सोडायचं बरं, राहू दे तू कर.
ऐकला आवाज. आता आपण सगळी साफसफाई करून घेऊया.
अगं ही कर, मी मारणार हं. ही कर. तिथं काय काय अडकलंय का नाही जाऊन?
तर आता मी झाडू मारून घेते आणि मी तुम्हाला भेटते. तर झाडू मारून झालेला आहे आणि मी आता चालले स्कूलला.
पप्पांचा मोबाईल रात्री आपटून आहे ना स्क्रीन कवर, स्क्रीन गार्ड आहे ना तोडलंय. आणि आता पप्पा विचारते कोणी फोडला, तर परीचं नाव सांगते बघा.
आदू तू फोडलास ना? कुणी फोडला ते मोबाईल?
दीदी.
दीदीने फोडला.
हे बघा, तिलाच म्हणती फोडलास का? कुणी फोडला तो मोबाईल?
दीदी. दीदी.
कसा फोडला? हे नको, हे नको, ऐको मला वाटलं आपटाला नाही वाटतं.
तुला मारू मी? तिने मारला? कसा कसा पाडला मोबाईल? म्हणजे तू फोडलास, म्हणजे तू फोडलास.
कशी नाव सांगायला बघा, बापरे.
तिनं तुला मारली म्हणून वय? तिने मारली का तिला?
काहीच नाही, तिचं तिला काय झालं काय माहिती, चुकून झालं हो तिच्याकडून.
कुणी फोडला यो? कुणी? विचार तिला.
असा पडला ना ग.
हो.
विचार तिला.
हे बघा मारायला.
तिला विचार कुणी फोडला. दर तिला दाखव.
तू फोडलास.
तिला दाखव कुठं फोडला.
लय कार्टून आहे.
द्या इकडे. मी नाही देणार तुला.
आणि आज आहे सोमवारचा बाजार. परी आता जस्ट शाळेतून आलेली आहे आणि त्याला खूप तिला गरम होत होतं आणि बॅग तर एवढी वज्जी आहे ना, त्याच्यामुळं मला म्हणली मम्मा मला जरा लिंबू सरबत करून दे.
तिनं मारले वय.
मग तिला लिंबू सरबत करून दिलंय.
थांब दाखव तुला.
चला आता थोडा पाऊस चालू आहे तर बघू, जर पाऊस थोडा कमी आला तर आधूला घेऊन जाणार, नाही तर पाऊस कंटिन्यू असेल तर मग दोघंजण पटकन बाजार घेऊन येणार. चल तर मी रेडी होऊन बाजारला जाते.
तर मम्मी आलेली आहे बाजारातून.
जाताना मी सगळा स्वयंपाक म्हणजे भात भाजी आमटी करून गेले, म्हणून मला आता हे झालं. आता आता मी साडेसात वाजले म्हणजे भा सगळं भाजी काढून वगैरे ठेवायला, तर नुसती भाकरी बनवते. पीठ मळून गेली असते तर चपात्या केल्या असतात. आता इतका कंटाळा आलाय ना आज बाजारातून, काय माहिती काय पाय माझे खूप दुखतायत आज. भाकरी तीन भाकरी आणि मी इथंच करते भाकरी, माझं स्वच्छच असतं आणि करायच्या वेळेला मी धुवून घेते, म्हणजे ते परात वगैरे वाजत नाही टान टान टान, हे बरं वाटतं. छान होती भाकरी मस्तपैकी. अजून माझ्या मोठ्या असतात भाकरी, पण तवा लहान असल्यामुळे मी तेवढंच करते. अजून मी थापू शकते.
दाखव भाकरी. ही माझी भाकरी. आदूला पण भाकरी आवडती. आता भात दिला तिला खायला तोपर्यंत तोपर्यंत म्हटलं ड्रेसिंग करावं लागणार आता. जरासं पाणी आज पिठात जास्त झालं गं, त्याच्यामुळं पातळ एकदम झालं पीठ. गरम पाणी घातलं ना. हे थांब, दाबशील आणि चिकटून बस.
काका नाही दिदी.
कोर्टाचा आदेश आम्ही मानत नाही, आम्हाला आमच्या धर्माच्या पलीकडे आम्ही काही मानत नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांचं होतं. याचा अर्थ सरकारला देखील ते मानत नाहीत का, असा सगळा विषय जो होता तो समोर आला होता.
कुठे गेली परी दीदी? मागं थांबले. ही बघ.
आणि आज
मग चार्जिंगला लाव की. गप गप गप. सोडशील?
हा.
जाऊ का खाली?
हा. तर आता मी सोडते वायर तिच्या इथे. ती आले का बघूया.
अरे परी, सोड.
ओ. सोडू ना.
आता तू मलाच दाखव काय आणि परत. अगं सोड.
बस.
अरे सोड.
तटली. बास तिथे सोड झाली.
बस बस. ते काय सारखं करायला तू बी. सोड थोडस कर.
अगं ती वायर झाली. एक मिनिट. अगं झाली की वायर.
हा मग ठीक आहे, ते हे लाव चार्जिंग.
बटन. तर आता आपण बटन लावायचं तिच्या इथे. लावलंय. लावला. कम झाला आहे. झाली भाकरी.
सफरचंदची वाटी आण गं बाळा. शिल्पा बघा मी भाजी केली, जरासं गरम होऊ दे थांब.
तिला नेऊन दे काय.
कटली. तर तिथं चालला आहे आयब्रो.
तेच की आपल्या पेजमध्ये बॅकलॉग राहिलंय त्यामुळं.
आधीकडे
हम्म. हा हा ठीक आहे ठीक आहे. हो हो, चालेल चालेल, हा हा, ओके.
स्नेहाचा आयब्रो करायचा चालू आहे, तर ही तिला उठवून आपण बसलोय. छान आहे,
वाव, छान छान.
छान आहे का?
हा, झालं आता माझं.
हा, उठा आता, जावा.
माझा एकदा करशील?
हम्म.
झालंय की. आणि बाई ही परत काय झालं?
बघ.
हा बघ.
भात खाल्ला हिला? भात दिली नाहीस?
हम्म?
भात दिली नाहीस हिला?
नको म्हणते ती, म्हणते जेम्स दे, जेम्स दिलं दिलं, खाल्लं तिनं सगळं.
मग दे की जेम्स दे इकडं तो आरसा कर.
बे छोटी सी तितली ये मेरा घर.
ही परी तर काय नव्हे.
हे कशाला
कुठं पकडू?
आणि वरचं खेच, वरचं खेचायचं कधी. थांब, पप्पांकडे जा. काय करतेस तू? हे बघा, आता नवीन के, अरे मारायला. हा, आता नवीन जागा पकडली उडी मारायला. हे ना, खूप झोप आले, पण तिला मी झोपवेन, तर झोपवेन, कारण दुपारी ती पंधरा मिनिटच झोपली आज. पडली अदू, पडली. इथे कशाने ओल्लं झालं? कुठं बसलेलीस? थांब, उठ. पडदा ओढ नको बाळा, पडदा ओढू नको. तरी पण झोपली. तसं करायचं नाही, तसं करायचं नसतंय. आता कुठं? हम्म, पूस. हम्म, चला झोपूया. स्नेहाचा आयब्रो वगैरे करून झाल्यावरती मी हे केलं, भाजी वगैरे साफ केली आणि आता पिल्लूला खूप झोप आली, तर झोपायची तयारी चालू आहे. टाकीत पाणी सोडलेलं आहे आणि आमच्या इथे टाकी अशी आहे, अशी भरते टाकी. आणि आधू बघा, गुड नाईट का सगळ्यांना? बाय कर, बाय, गुड नाईट.
Bye, good night. असं कर हाताने, बाय. चला तर मग बाय सर्वांना, माझ्याकडून शुभ रात्री. उद्या भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय. यो उडी मारली.